ओ मालक, मालक.
आलो आलो.
अहो वहिनीला चहा करायला सांगा, सकाळपासून चहा सुद्धा नाही भेटला.
चहा केलाच नाही तुम्हाला?
नाही ना, चहाची वाट पाहतो कधीच.
बर बर, सांगतो लगेच.
सांगा.
शीतल, अरे ते पेंटर भाऊला तू चहा नाही दिला?
हा. हा काय केला आता गाळूच राहिली.
चांगला केला ना चहा?
मग चला तुम्ही घेऊन आले.
हा, माऊली कुठे?
माऊली आहे ना तिकडं बाहेर खेळतो सायकल सायकल.
मग त्याला केला का चहा?
त्याला पण केलाय, त्याला घेऊन यावं तुम्ही तोपर्यंत मी ना पेंटर भाऊला चहा देते.
हा हा. माऊली, अय तुला चहा प्यायचा आहे का? हा, मग आता कवर सायकल खेळत बसशील बाहेर, चाल ना घरामध्ये. हा, मग बाहेर आणू चहा? काय ग,
ते बरं किचन मध्ये काय पेंटर नाही, भूत भूते भूते पान जाऊन किचन मध्ये पान तुम्ही काय आहे?
काय? हा, कुठं?
पेंटर नाही तिथं, भूते भूत आहे, तुम्ही जा पुढं.
मग कोण आहे? काय बोलू राहिले तू? काय बोलत येड्यावानी?
बाई, थांब इथंच.
काय करू राहिले
अरे बाई काय करणे, आप काय सांग काय केलंय इडा मी मस्त किचन स्वच्छ करून ठेवलं आणि ते भूत कुठून आलंय आता?
इकडे वय. अगं मी त्याच्याशी बोललो आता, ते म्हणे मालक म्हणे चहा चहा पाहिजे म्हणे.
आय हड हाय हे आलं इकडं.
हे इकडे चेव राहिले ते रांगत रांगत, त्या बाय हे ते बाय रांगत रांगत येऊ राहिले ते.
अयो बाई.
हे झोपलं पाहिजे.
आय, खायचं जाईन तिकडं.
हा,
बाई, मला चहा पाहिजे.
ही ते म्हणत चहा पाहिजे.
त्याला कुठून चहा देऊ? म्हणजे तो एक कप चहा त्याने पेंटरला मारलो काय?
अगं पेंटरच्या रूपात खाईस होता तो.
हा बाई
हा, वाचलो आपण. अय बाबू, इकडे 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 या बाजूला ना पटकन, दोघं बी इकडे पटकन. बाहेर येऊ राहिले ते, चहा पाहिजे म्हणून राहिले ते सारखं.
बाई कुठून देऊ आता याला चहा?
माऊली, त्याला काहीच द्यायचं नाही.
तूच संपलंय चहाला आता. त्याला हुसका ना घरातून.
ही ती ती चालत चालत आले पाय हातावर.
ई, बाई तू कसं चालू राहिले?
ही हा हा ना, ती डायरेक्ट हातावर चालत चालत आले बाहेर. ही हे काय काठी घेती ते बाय.
याव काठी घ्या ना. मग ते आपल्या माग लागल ना. हा?
हे ते बसलं तिथं.
ठीक आहे ना?
बा होय बाबू.
चहा. चहा पाहिजे.
हा,
चहा. चहा नाही संपला.
अय कुठला आहे तू?
मी होळकर पुलावर नेले.
होळकर पुलावरून. हे तू काय म्हणतो मानलं का? होळकर पुलावरून येईल तू खैस.
ऐकलो ना बाई, एवढ्या लांबून याचं काय काम आहे इड?
बाबू काय माहित, त्याला विचारतो ना, काल आलाय तू इथं? ही बाबू,
तुला तिकडे नाही भेटला का चहा? माझंच घर दिसलं का?
हा ना. ए तुला कस काय इथं चहा प्यायला? तुला दुसरं घर दिसलं नाही कोणाचं?
मला चहा देणार आहे का तुम्ही?
हे बाबू, नाही देणार आम्ही तुला चहा.
नाही देणार नाही.
हो, ए ते उठला, खैस उठला.
ए, उठलं.
ए बाबू, तुम्ही पळा पुढे, पळा लवकर. ए ते इकडे चोर आले.
देणार आहे का मी तू?
ए चहासाठी ते मागच लागलंय बाबू आता.
ए, ते आलं.
ए ते आपला पिछा काही सोडे ना. इकडे वळ.
ते आलं.
इकडे वळ, ते माऊलीला पकड पहिले तू.
काय?
ए ते बाय, थांब मला पाहू दे. आयला इकडे, ए ते इकडे चो इकडे आलंय ते.
ते आलं.
पळ लवकर माऊली.
ये, ये, ये इकडे थांब.
ते काहीच नको, तू पळ लवकर पुढं, पळ लवकर, चाल तिकडं.
मालिक पळ. बापू.